हॅलो फॅमिली, तुमचं सगळ्यांचं स्वागत आहे तुमच्या चॅनलमध्ये. तर रेसिपी तुम्ही ऑलरेडी बघितलेला आहे इंट्रोमध्ये. तर आज आपण बनवणार आहे आंबेचं लोणचं. तर हा आहे माझा मावस भाऊ, जो की आंबे फोडत आहे. आंबे आम्ही जे घेतलेलं आहे ते किलोवरती नाही घेतलेलं आहे, नगावरती घेतलेलं आहे. एकशे आठ आंब्याचा लोणचा आज आपण बनवणार आहे. आणि मी मस्त खात बघत बसलेली आहे की आंबे कसे कापतायत आणि एकदम आंबट आंबट टेस्टी टेस्टी लागत आहे आंबे. ॲक्च्युली हे लोणच्याचं नाही आहे, लोणच्याचं आंबे जास्त आंबट असतात. हे जे गोड आंबे असतात ते आहे, पण ते पिकलेले नाही आहेत. मग त्याचंच लोणचं आपण घालणार आहे आज. आंब्याला बघितलं की असं तोंडात पाणी सुटण्यासारखे आंबे होते, एकदम हिरवेगार. आणि आंबे थोडंसं गोड पण होते आणि थोडं आंबट पण होते, एकदम छान लागत होतं. मस्त मीठ आणि त्याच्यामध्ये थोडं मिरची पावडर टाकून जर खाल्लं ना आपण एकदम भारी असं आंबे लागतात. आणि मी तेच ट्राय करत आहे, तुम्ही बघितलं असता. आणि हे आपण बनवणार आहे आंब्याचं जे लोणच्याचं जे मसाला आहे तो आपण तयार करणार आहे. तर ह्याच्यामध्ये आपण मोहरी जे आहे ते टाकलेलं आहे अडीच किलो.
हम्म.
अडीच किलो मोहरी जे आहे त्याचं पावडर करायचं आहे. जे कच्चं मोहरी मोहरी त्याला काही भाजायचं वगैरे नाही आहे, तसंच आपल्याला त्याचं दळण करून घ्यायचं आहे, म्हणजे पावडर करून घ्यायचं आहे. थोडं जाड असेल तरी चालेल आणि बारीक असलं तरी चालेल, काही प्रॉब्लेम नाही आहे. पण ह्या पद्धतीने तुम्ही जर लोणचं बनवलं तर दोन ते तीन वर्ष हे जे लोणचं आहे काहीच म्हणजे काहीच होणार नाही, एकदम फ्रेश राहतो हा ह्या प्रकारचं लोणचं. आणि आपण त्याच्यामध्ये जे मसाले आहेत ते थोडेसे भाजून घेणार आहेत. ते मसाल्यामध्ये काय टाकणार आहे आपण, लवंग टाकणार आहे श शंभर ग्राम लम लवंग जे आहे ते शंभर ग्राम, जिरा दोनशे ग्राम, काळी मिरी शंभर ग्राम आणि जे काळी मिरे आहेत, मेथी आहे ते शंभर ग्राम.
हम्म. मे मेथी.
मेथी, लवंग आणि काळी मिरी हे शंभर ग्राम आहे आणि जे जिरे आहे ते दोनशे ग्राम आहे. ह्या पद्धतीचा हा प्रमाण आहे. आणि जे मेथी आहे त्याला थोडंसं खमंग असं भाजून घ्यायचं, कारण थोडंसं कडू असतं, मग त्याचा कडूपणा निघून जाणार आहे असं. आणि जिरे पण आहे ते पण आपल्याला भाजून घ्यायचं आहे दोनशे ग्राम. हे सगळं जे आहे व्यवस्थित भाजून घ्यायचं तेलामध्ये आणि त्याच्यानंतर त्याचा आपल्याला पावडर करायचा आहे. तर एकदम मंद आचेवरती तुम्ही व्यवस्थित सगळे मसाले भाजून घ्या. आता हे मी मसाले वगैरे सगळे भाजून घेतलेले आहेत, जिरे वगैरे सगळेच. आणि ह्याला जास्त प्रमाणामध्ये एक पाव किलो तरी लसूण लागतो आपल्याला. तर हा पाव किलो जे लसूण आहे ते आता आपण कुटून घेऊया, म्हणजे मा मम्मी कुटून घेत आहे. आणि तेल जे आहे ते एक किलो तेल लागलेलं आहे. एकशे आठ आंब्याचा हा लोणचं आहे. तेल एक किलो तेल वापरलं गेलेलं आहे, जो की एकदम कमी आहे, नाहीतर दुसरीकडे भरभरून तेल टाकलं जातं तरीसुद्धा ते लोणचं राहत नाही तेवढं दिवस. पण हा एकच किलो तेल आहे, म्हणजे जास्त तेलसुद्धा याच्यामध्ये वापरलेला नाही आहे. नाहीतर लोणचं म्हणलं की तेल जे रेडीमेड लोणचं असतं त्याच्यामध्ये फक्त तेल पोवलेलं दिसतं तुम्हाला, याच्यामध्ये जास्त तेल नाही वापरलेलं आहे. एक किलो तेलमध्ये आपलं लोणचं तयार होणार आहे. तर आता हे मी पावडर जे आहे सगळे मसाले भाजून घेत आहे. सगळे मसाले वेगळे वेगळे तुम्ही त्याला मिक्सरमधून ग्राइंड करा, जेणेकरून जे मेथी आहे ते थोडंसं वेगळं झालं की बारीक पावडर तयार होणार आहे. त्याच पद्धतीने काळे मिरे, जिरे, लवंग जे सगळे मसाले आपण भाजलेले आहेत त्याचा आपल्याला मिक्सरमध्ये टाकून मस्त त्याचा पावडर बनवून घ्यायचा आहे. तर तेच आता मी बनवलेलं आहे. तिकडं जे माझा भाऊ आहे तो आंबे फोडायचं कामं करते आणि थोडंसं आंबे फोडायला वेळ लागून जाईल म्हणलं की आपण हे मसाले तयार करून घ्याव्या, फोडणी देऊया. कारण फोडणी दिल्यानंतर जे तेल असतो त्याला थंड व्हावं लागतं, गरम तेल टाकायचं नसतं, थंड तेल टाकावं लागतं लोणच्यामध्ये, जेणेकरून आपलं लोणचं अजून भारी टेस्ट येत टेस्टी होतं. तर म्हणलं की आधी फोडणी टाकून घेता येईल. तर तेल टाकायचं आहे, त्याच्यामध्ये जिरं टाकायचे आणि हे बघा हे लसूण टाकलेलं आहे. लसूण टाकल्यामुळे जे तेल आहे ते वरती आलेलं आहे. तर लसूण आपल्याला असं टाकायचं आहे की तो थोडंसं मस्त त्याला खमंग भाजून घ्यायचा आहे लाल होईपर्यंत. ह्याच्यामध्ये थोडेसे कुटून तुम्ही लसूण टाका आणि थोडेसे अख्खे लसूण पण त्याच्यामध्ये टाकू शकतात. आणि आता इकडे बघा आमची चहाची पण वेळ झालेली आहे, तर चहा पण आम्ही घेणार आहे आता कामासोबत सोबत, कारण आंबे फोडायचं थोडंसं लेंदी प्रोसेस असतो सगळं, म्हणून दुपारपासून कामामध्ये आम्ही सगळे बिझी आहे त्याच्यामध्येच. तर आता चहा घेणार आहे गरम गरम. आणि त्याच्यामध्ये बघा तुम्हाला आता काळे मिरी वगैरे दिसते, म्हणजे जे मसाला आम्ही ग्राइंड करून टाकलेला आहे ते थोडे मसाले थोडे थोडे उगं एक पाच पाच सहा सहा असं ते तुम्ही अख्खे पण टाकू शकता त्याच्यामध्ये, तेलामध्ये अख्खे पण थोडं टाकायचं आहे आणि दुसरं सगळं पावडर करून टाकायचं आहे. आणि आता आम्ही घेत आहे छोटंसं ब्रेक, ब्रेक म्हणजे चहा पिण्यासाठी. आणि हे बघा हे जे मी सगळं एकत्र केला होता आणि जे मेथी आहे ते जे पावडर आहे तो तेलामध्ये टाकायचं आहे, कारण मेथी कडू असते आणि तोच मेथी जर आपण तेलामध्ये टाकलं की त्याचा कडूपणा जे आहे तो कमी होतो, म्हणून मेथीला आपल्याला तेलामध्ये टाकायचं आहे आधी. नंतर थोडंसं ते भाजलं गेलं की मग नंतर आपले जे उरलेले मसाले आहेत ते सुद्धा त्याच्यामध्ये आपल्याला टाकायचं आहे तेलामध्ये आणि मस्त खमंग आपलं लसूण आपल्याला भाजून घ्यायचं आहे छान असं मसाला. आता इकडे आंबे पण चिरायचं काम चालत आहे आपले. आंबे आता ऑलमोस्ट झालेले आहेत फोडायचे आणि आता हे एकला दोन जण बसलेले आहेत. हा माझा भाऊ आहे आणि हा मावस भाऊ आहे. तर हे दोघे पण, तो आता खूप वेळ झाला म्हणून हा बसलेला आहे, हा पण तोडणार आहे आता. थोडेसे राहिलेले आहेत आता. आता इकडे जे फोड आहे ते आपण आम्ही वेगळं करून घेत आहे, त्याच्यामधले जे टीप आहे ते काढून घेत आहे आणि जे अशा पद्धतीचे जे लोणचेचे जे आहे ते मटेरियल सगळं क्लीन करून घेणार आहे. सगळं व्यवस्थित वेगळं काढून मग त्याला पाण्यामध्ये धुवून घ्यायचं आहे आपल्याला आणि आपल्याला आता लोणचं टाकायचं आहे. आपला मसाला तयार आहे. थोडंसं फन, थोडंसं मजाक मस्ती चालू होतं सगळे बसल्यामुळे छान असं वाटत होतं. आणि हे बघा लोणचंचे जे फोड आहेत म्हणजे आंब्याचे फोड ते तयार झालेले आहेत लोणच्यासाठी. अजून थोडे आहेत फोडण्यासाठी, ते आपण करूया आणि पटकन जाऊन आपण जे लोणच्याची आहे ते सगळं मिक्स करूया. आता तर थोडीशी रेसिपी झालेली आहे. मेन म्हणजे जे आंबे आहेत ते फोडणं असतं, त्याच्यानंतर मग आता आपल्याला मस्त मिक्स करून घ्यायचं आहे सगळं जे मसाल्यामध्ये फोड लोणचं आहे, आंब्याचे जे फोड आहेत ते. तर I hope मी सगळं तुम्हाला सांगितलेलं आहे. आता हे पाण्याने जे आहे ते धुवून घ्यायचं आहे, कारण खाली पडतो इकडे तिकडे, मग ते आंबे सगळे आपल्याला पाण्यामध्ये धुवून घेतलं की क्लीन अँड क्लिअर किती छान असं वाटतंय, म्हणजे बघितल्या क्षणीच असं तोंडाला पाणी येऊन जातं. थोडेसे ते आंबे जे आहेत ते पिवळे आहेत. आणि इकडं पोरांचं गर्दा चालू आहे बाहेर खेळण्यासाठी. तर मुलं गेली आतापर्यंत आंबे खाऊन खाऊन. आता हे एक वेळा धुवून घेतात असं आणि अजून एक वेळा त्याला धुवून घ्यायचं असं, दोन दोनदा आपण ते आंबे जे आहे ते फोड मस्त धुवून घ्यायचं. आता हे धुवून घेतलं म्हणजे दुरडीमध्ये टाकलेली आहे, जेणेकरून त्याचं जे एक्स्ट्रा पाणी आहे ते सगळं निघून जाणार आहे. तर ह्याला तर व्हिडिओ खूप भीती वाटते म्हणून तो लवकर उठून जातो. आता हे बघा, हे आपलं तेल इकडंपर्यंत हे झालेलं आहे आणि तो तेलामध्ये आपण टाकणार आहे आता मिरची पावडर. ह्या सगळ्या ह्याला आम्ही अर्धा किलो मिरची पावडर वापरलेली आहे. तो डिपेंड करतो की तो मिरची किती झणझणीत आहे. आता ही जी मिरची पावडर आहे तो एकदम तिखट असं मिरची पावडर होती आणि तुम्हाला जर वाटलं तर तुम्ही परत त्याच्यामध्ये एक्स्ट्रा टाकू शकता.
पण अर्धा किलो मिरची आम्हाला भरपूर झाली ते तरीही आमचं लोणचं झणझणीत झालेलं आहे. कलर पण एकदम छान आलेला आहे आणि झणझणीत असं मिरची पावडर आहे, त्याच्यामुळे एकदम छान असं तिखट, कारण लोणचं हा तिखट असलं की तो चव लागतो, त्याच्यामुळे मग आता कलर खूप छान चांगला आलेला आहे. आणि आता आपण हे तेल थोडंसं थंड झालं की आपल्याला मसाल्यामध्ये आपल्याला टाकायचं आहे. आता हे तेल थंड झालेलं आहे आमचं आणि हे जो मसाला आहे, मसाला म्हणजे जो आपण मोहरी दळण करून ठेवलेलं होतं, बारीक पावडर करून ठेवलं होतं, त्याच्यामध्ये आपण हे सगळं जे तेल आहे ते टाकणार आहे आणि व्यवस्थितपणे त्याला पूर्ण मिक्स करून घेणार आहे. आता हे टाकलेलं आहे बघा. आता मम्मी मिक्स करणार आहे ते सगळं जे कढईला लागलेले आहे तिखट मीठ वगैरे. ह्याच्यामध्ये तुम्ही थोडंसं हळदही टाकू शकता, जेणेकरून तेलामध्ये जेणेकरून अजून थोडंसं कलर खुलून येणार आहे ते लोणच्याचा. तर आम्ही सहसा टाकत नाही, पण टाकत जा तुम्ही, म्हणजे एकदा टाकून बघा, खूप चांगलं कलर येणार आहे त्याचा. तर आता हे खालीवर करताय मम्मी आणि असं वाटतं की पीठ जास्त आहे, त्याच्यामुळे आता आपण ह्याच्यामध्ये पीठ जास्त आहे आणि आपलं जे तेल आहे तो कमी पडलेला आहे, त्याच्यामुळे आपण त्याच्यामध्ये आता तेलसुद्धा हे पाणी टाकणार आहे. म्हणजे आता मीठ टाकले, मीठ तेलामध्ये नाही टाकलेलं आहे, तर मीठ दीड किलो काहीतरी एक किलो मिठाचा पॉकेट असं लावलेला आहे, तो चवीनुसार आहे. तुम्हाला वाटलं असं तर तुम्ही एक्स्ट्रा त्याच्यावरून टाकू शकता. आता हे त्याच्यामध्ये मम्मीने पाणी टाकलेलं आहे, कारण तेल जास्त आपल्याला नाही टाकायचं आहे म्हणून त्यांनी आता पाणी टाकलेलं आहे. आणि सिरियसली हे दोन ते चार वर्ष लोणचं आरामशीर राहतो, इन केस जर नाही झालं तर तुम्हाला टाकणं दरवर्षी दोन ते चार वर्ष काहीच होत नाही ह्या लोणच्याला. तर आपल्याला पाणी टाकायचं आहे त्याच्यामध्ये आणि आपलं जे सारण आहे, जे पीठ आहे आपलं, ते सगळं मस्त एकजीव करून घ्यायचं आहे. आणि सगळं व्यवस्थित एकजीव करून घेतल्यानंतर आपल्याला जे आपले फोड आहेत आंब्याचे, ते फोड आपल्याला त्याच्यामध्ये टाकायचं आहे आणि व्यवस्थितपणे मिक्स करून घ्यायचं आहे. आता एकशे आठ आंब्याचं जे फोड आहे ते आणि तो पातेला छोटं छोटं झाला होता, त्याच्यामुळे तेवढं व्यवस्थित मिक्स करायला येत नव्हता. मग तरी पण आम्ही थोडंसं ट्राय केलं, चांगलं त्याला मिक्स करायचं. आणि दिवसभर थोडंसं दगदग झाली होती म्हणून <laughs> जरा एनर्जी लूज झाली होती, तरी पण मग. आणि ॲक्च्युली तो पातेला जे आहे ना तो छोटा झाला होता, त्याच्यासाठी एखादं मोठं पातेला असं पाहिजे होतं आम्हाला, जे खोल असायला पाहिजे पण जास्त असं मटेरियल त्याच्यामध्ये बसायला पाहिजे असं. तर ह्याच्यामध्ये तेवढं व्यवस्थित मिक्स करायला येत नव्हतं, म्हणून आम्ही मग दोन पातेल्यामध्ये मिक्स वगैरे केलं. आणि आता दुसऱ्या दिवशी ह्या जे लोणचं आहे बघा किती छान असं कलर आलेला आहे. ॲक्च्युली व्हिडिओमध्ये तेवढं क्लिअर दिसत नाही आहे तो, पण रिअलमध्ये खूप चांगलं कलर आलेला आहे. आता ते दुसऱ्या दिवशी, त्या दिवशी रात्री नाही भरलो आम्ही, उशीर झाला होता मला सगळं तयार करायला. दुसऱ्या दिवशी आम्ही ते लोणचं बॉटलमध्ये भरलेला आहे.
तिकडं तिकडं झोप.
आता जिथे त्याचं मुंबई, पुणा, बेंगलोर सगळीकडे तो जे आहे पार्सल जाणार आहे. माझा डबा तयार झालेला आहे, मम्मीचा डबा तयार झालेला आहे, मुंबईवाली बहीण, पुणेवाली बहीण, त्यांचं सगळ्यांचं वेगळं वेगळ्या डब्यामध्ये भरून आम्ही पॅक केलेलं आहे. आता दोन पात जे दोनमध्ये आम्ही व्यवस्थित मिक्स करण्यासाठी घेतलं होतं ते सगळं व्यवस्थित मिक्स केलेलं आहे याच्यामध्ये आणि सगळी इन्फॉर्मेशन तुमच्यासोबत शेअर केलेली आहे. तर अशा पद्धतीचं एकदम स्पायसी चांगलं लोणचं जे की टिकाऊ आहे म्हणजे आणि एकदम चविष्ट अशा पद्धतीने तयार करा. जे बिया घालून लोणचं तयार करतात ते अजिबात चव लागत नाही, पण अशा पद्धतीने तुम्ही एकदा लोणचं तयार करून बघा. असंच तुम्ही दरवर्षी लोणचं घालायचं घालणार, एवढे टेस्टी असं लोणचं तयार होतो, एकदम जास्त दिवस टिकणारं आणि टेस्टी स्पायसी.
तिकडं तिकडं झोपूनच जा जरा.
तर व्हिडिओ आवडला लाईक, शेअर, सबस्क्राईब.